अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्याला आर्थिक मदत न मिळाल्यामुळे शेतकरी मारोती पडलवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्याला अद्याप आर्थिक मदत मिळालेली नाही. तसेच मुखेड तालुक्यातील मौजे एकलारा येथील कृषी सहाय्यक यांनी पैशांची देवाणघेवाण करून शेतकऱ्याला नुकसान भरपाईबरोबरच त्या शेतकऱ्यांना शेतखरडणीची देखील भरपाई दिली. एकाच व्यक्तीला दोन्हीही लाभ देण्यात आले असून शासनाच्या आर्थिक निधीचा दुरुपयोग करून माझी फसवणूक करण्यात आली. मला लवकर शासनाने खरडणीचे अनुदान द्यावे, यासाठीचे निवेदन एकलारा येथील शेतकरी मारोती पडलवार यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे.
नमस्कार सर, मी मुखेड तालुक्यात एकलारा हे गाव आहे. 2023मध्ये ढगफुटी झाली. ढगफुटी झाल्यानंतर कृषी सहाय्यक, तलाठी आणि गावातील ते सरपंच, उपसरपंच यांनी चौकशी केली. त्या यादीमध्ये खरडणीमध्ये माझं नाव होतं. नंतर सरसकटच्या यादीमध्ये माझं नाव टाकल्या गेलं आणि बऱ्याच जणाला आणि बऱ्याच गावातल्या लोकांना, ओरिजिनल लोकांना लाभ नाही. आणि नंतर 20-20 हजार रुपये हेक्टरला घेऊन काही त्या लोकांना सरसकटचा बी लाभ दिला आणि खरडणीचाही लाभ दिला. तरी माझं म्हणणं असं आहे की मी कलेक्टर साहेबाला पत्र दिलं होतं की मला खरडणीचे पैसे मिळाले नाहीत. तहसीलदार साहेबांना वारंवार अर्ज केले तरी तहसीलदार साहेबांनी माझी काही चौकशी केली नाही आणि मला न्याय दिला नाही. यासाठी माझं म्हणणं आहे की मला हे खरडणीचे पैसे तहसीलदार साहेबांना जाणून बुजून डालवलं आहे, तर त्याच्यासाठी याच्यावर कारवाई व्हावी आणि माझी खरडणीचे पैसे मला मिळावेत.